लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांना एकवीसशे रुपये कधी मिळणार? राज्यात लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान महायुतीनं जाहीरनाम्यामध्ये महिलांना हे पैसे पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करून दिलं जातील असं आश्वासन दिलं होतं. त्यामुळं आता महायुतीच्या सरकार त्यांची पुन्हा नव्यानं सत्ता आल्यानंतर महिलांना नेमके किती रुपये मिळणार याची उत्सुकता लागली आहे. महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी यावर प्रतिक्रिया देताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. आगामी अर्थसंकल्पानंतर या योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये देण्याबाबत सकारात्मक विचार केला जाईल. सध्या आचारसंहिता लागण्यानं स्थगित झालेला हप्ता महिलांच्या खात्यामध्ये टाकण्याचं काम सुरू आहे. नोव्हेंबर महिन्याचा लाभ महिलांना मिळालाय. आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचं वितरण सुरू करण्यात आलंय, असं तटकरे यांनी सांगितलंय.